तुपातील गरम पाव जोडूया 5. रसा तिखट असतो ना. नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही आले पुण्याला आणि पुण्याची खास स्पेशालिटी असलेली पुणेरी मिसळ खाणार आहे. आताच आम्ही आले जेजुरीचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि संध्याकाळी 4 वाजले आहे. तर आता जेवणाला खूप लेट झालं आहे. त्याच्याबदले आम्ही ठरवलं की पुण्याची मिसळ खाण्याचं ठरवलेलं आहे, जी स्पेशालिटी आहे इकडची. आणि कितीची ऑर्डर केली? 7. तर 7 मिसळ ऑर्डर केलेले आहे. तर आपण खाऊन बघूया की मिसळ कशी झालेली आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही नक्की कंटिन्यूस बघा. पुढे बघूया आपल्याला काय काय म्हणजे व्हरायटीज मिसळ खूप तिखट असते वगैरे. तर आपण चेक करूया की आणि कशी आहे, म्हणजे आपल्या म्हणजे ह्याच्याप्रमाणे ती तिखट आहे की नाही. स्पेशल थाली येणार आहे ना आपली जी, त्याच्याबरोबर प्रत्येकाला पाण्याच्या बॉटल पण अशा असतात, म्हणजे पूर्ण त्याच्याबरोबर हे बघ इथे दिलं तुपातील गरम पाव जोडूया 500 मिली पाणी बॉटल, दही वाटी, फरसाण वाटी, गुलाबजाम, बर्फी येते, स्पेशल ताक येईल आणि मटकी वाटी, आणि हे सगळं येणार आहे याच्याबरोबर 130 रुपयामध्ये. तर आपली ऑर्डर आली आता एक. तर आपल्या आहे बघा, आपण सांगितलेले तेवढे सगळे आयटम आलेले आहे. हे काय खोबऱ्याची वडी, हां, हे एवढे सगळे आलेले आहेत.
हा.
<laughs> मयुरेश पासून स्टार्ट काका.
मग जरा मी चेक करून घेतो सर्व.
हां, पहिलं काय काय आहे पहिलं चेक कर सगळं. हां, आपल्याकडे पण सेम आले बघा.
सुधारणे.
तर रसा घेतोय, रसा तिखट असतो ना.
तुम्ही सर्वांनी सुरुवात करा.
चला हे चालू करा तुम्ही, या साईडला उदया चालू करा. हा का का तू खा. अरे तू इथे भाऊजी बोल, आहे ना भाऊजी बोल. हा, मटकीची आहे ना मिसळ.
एक नंबर आहे.
मस्त आहे. काय बोल, काय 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 पूनम? <laughs> पूनम काहीतरी सांगते. काय आलं पूनम?
मला सॅम्पल पाहिजे.
हा, सॅम्पल पाहिजे. तर चला तर आपण कंटिन्यूच करूया आणि खाऊन बघूया. काय आलं पूनम?
तर पुण्याला आलाय तर मिसळ खायला विसरू नका. आणि काळं चिकन ना रे, काळं चिकन. पण आमचं आज सोमवार मंगळवार असल्यामुळे आम्ही आलो नाही. तर पुढच्या वेळी आम्ही रविवार बघून येऊ आणि आपण मयुरेश वगैरे सगळेजण काळं चिकन खायला येऊया सगळेजण.
250 टाका ना.
इथे काळं चिकन पण स्पेशालिटी आहे यांची. तर मस्त आहे. तर आपण आता खाऊन कंप्लीट करूया.
आपण तिकडून गेलो तो बनवून देतो.
आम्ही मिसळ खायला थांबलेलो. मिसळ एकदम झणझणीत होती. लहान मुलांनी जास्त खाल्ली नाही, मग टेस्टी होती. म्हणजे आपल्या इथे जी बनवतात मिसळ त्याच्यापेक्षा टेस्ट एकदम भारी होती. तर तृप्ती, झणझणीत होती ना एकदम मिसळ? मिसळ खूप छान होती तृप्ती, सगळ्यांना आवडली. फक्त लहान मुलांनी थोडंसं कमी खाल्लं, कारण का तो जो रस्सा होता तो जरासा तिखट असल्यामुळे आम्ही काय जास्त त्यांना टाकलं नाही. आणि बघा आईस्क्रीम खाते. तर ही मिसळ खूप म्हणजे आपल्या मुंबईला खाणाऱ्या मिसळ आणि ह्या मिसळमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. टेस्टी पण होती, त्याच्याबरोबर त्यांचा पूर्ण जो पॅकेज होता, म्हणजे जे सांगितलं तुम्हाला स्पेशलिस्ट होती त्यांची, त्यात गुलाबजाम होता, नंतर नारळाच्या खोबऱ्याच्या वड्या होत्या असा, आणि छास होता, दही होता. तर सगळं असं मस्त कॉम्बिनेशन होता. तर ही मिसळ मला पण खूप आवडली. माझ्या मागे बघू शकता ते दुकानाचं नाव पण आहे. तर हे पुण्यामध्ये दुकान आहे. हृदय आहे बघा, तिथं काही अंगावर कपड्यावर पडेल म्हणून <laughs> असं बसून खाते. चल बस, फेक आता, फेकून दे. हां, तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सवर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला बाय बाय.